जय हरी विठ्ठल माऊली. तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया विठू माऊली विठुराया यांची कथा. खूप वर्षापूर्वी पंढरपूर जवळ एक गाव होते. त्या गावात पुंडलिक नावाचा एक तरुण राहत होता. सुरुवातीला तो आपल्या आईवडिलांना खूप त्रास द्यायचा, त्यांचा अपमान करायचा आणि आपल्या पत्नीला तालावर नाचवायचा. आईवडिलांना खूप त्रास होता तरी ते काही बोलले नाही त्याला. एका दिवशी पुंडलिक आणि त्याचे कुटुंब वाराणसीला जात होते. वाटेत त्यांनी एका आश्रमात मुक्काम केला, जिथे काही संत आपल्या आई वडिलांची मनापासून सेवा करीत होते. हे पाहून पुंडलिकाला खूप प्रायश्चित झालं. त्याला वाटलं, मी आई वडिलांना खूप त्रास देत आहे. त्याने ठरवलं, आता आयुष्यभर मी फक्त आई वडिलांची सेवा करेल. तो त्यांना घरी परत घेऊन आला आणि सर्व स्वार्थ सोडून आई वडिलांची सेवा करायला लागला. पुंडलिकाच्या या भक्तीने भगवान विष्णू अतिप्रसन्न झाले. ते त्यांची परीक्षा घ्यायला पृथ्वीवर आले. विष्णू पुंडलिकाच्या घरी पोहोचले आणि दरवाजाबाहेर उभे राहिले. त्यांनी हाक मारली, पण पुंडलिक आई वडिलांची सेवा करत असल्यामुळे तो घराच्या बाहेर नाही आला. त्याने काही विचार न करता देवाला म्हणाला, हे प्रभू, मी सध्या माझ्या आई वडिलांची सेवा करीत आहे, थोडा वेळ बाहेर थांबा. त्याने एक वीट घेतली आणि दरवाजा बाहेर ठेवली. या विटेवर कृपया उभे राहा. हे ऐकून भगवान विष्णू आश्चर्यचकित झाले. एवढे समर्पण आणि एवढी भक्ती. ते त्याच्या विटेवर हात कमरेवर ठेवून उभे राहिले. तेव्हापासून विष्णुदेव त्या स्थळी विठोबा म्हणजे विटेवर उभे असलेले भगवान म्हणून ओळखू जाऊ लागले. हळूहळू तिथे एक मंदिर बांधण्यात आले, जे आज आपल्या पंढरपूरचे विठोबा मंदिर म्हणून ओळखले जाते. विठोबा ही भक्ती अनेक संतांनी पुढे नेली. संत नामदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ या सगळ्यांनी विठोबावर प्रेम करू लागले. आजही दरवर्षी आषाढी एकादशीला लाखो वारकरी पंढरपूरला विठोबाचे दर्शनासाठी वारी करतात. डोक्यावर तुळशी टाळ घेऊन जय जय रामकृष्ण हरी म्हणतात. माता रुक्मिणीचे आगमन, पांडुरंगाचे प्रेम. भगवान विठोबा पंढरपूरमध्ये राहू लागले, पण माता रुक्मिणी म्हणजे रुक्मिणी देवी द्वारकेमध्ये एकटी पडली. तिचे मन उदास झाले. ती म्हणाली, माझे स्वामी इतक्या दिवसापासून परत नाही आले. शेवटी भक्ताच्या आग्रहाने आणि प्रेमाने रुक्मिणी मातेने पंढरपूरमध्ये प्रवेश केला. ती म्हणाली, माझा श्रीकृष्ण आता पांडुरंग झाला आहे, आता मी त्याची रुक्माई होईल. त्यांचं प्रेम पुन्हा एकदा एकत्र आलं. आजही विठोबा रुक्माई मंदिर त्याची साक्षी आहे. आज पंढरपूरमध्ये विठोबा आणि रुक्माई मातेचा उत्सव विशेष. आषाढी एकादशीला लाखो वारकरी पंढरपूरमध्ये येतात. त्याच्या आठवणीवर एक जय गो जय हरी विठ्ठल, जय जय रामकृष्ण हरी. पुंडलिकाच्या भक्तीने दाखवून दिले, जे जे माता पिताचे सेवा करतात तेच खरे विठोबा भक्त. खऱ्या मनाने केलेले आई वडिलांची सेवा हीच ईश्वराची सेवा. जय हरी विठ्ठल, जय जय पांडुरंग. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. जय हरी विठ्ठल, माझी विठू माऊली.